पेण तालुक्यात वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे 14वे पुष्प संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड शाखा अंतर्गत तालुका पेण यांच्या वतीने रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे 14वे पुष्प क्रांतीनगर येथील श्रवण बुद्ध विहार येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय संतोषजी जाधव तसेच पेण तालुका अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा सोनावणे यांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे बौद्ध धम्मसंस्कार विधीनुसार विधिवत पूजन करण्यात आले. सदर प्रसंगी क्रांतीनगर ग्रामस्थांच्या वतीने श्रमण बुद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सुनील शिंदे यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय संतोष जाधव यांनी समता सैनिक दलाचे ऐतिहासिक कार्य या विषयावर खूप सुंदर असे प्रबोधन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांत दादा सोनावणे यांनी शुभेच्छापर मार्गदर्शन करताना सांगितले की पेण तालुक्यात सुरू असलेल्या वर्षावास धम्म प्रवचन मालिकेस महिला भगिनींचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले. तर येणाऱ्या काळात या गावखेड्यातील महिला धम्म कार्यात खूप पुढे जातील असा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी वंचितच्या तालुका अध्यक्ष अश्विनीताई ठाकूर, सरचिटणीस सचिन कांबळे, संघटक भास्कर कांबळे, दिनेश कांबळे, छायाताई मोरे आदींनी शुभेच्छापर मार्गदर्शन केले. याप्रसंगी संस्थेचे संघटक सुरेश सोनावणे, भास्कर कांबळे, सुनील खरात, रघुनाथ गायकवाड, रमेश गायकवाड, पत्रकार संजय गायकवाड, वंचितच्या पेण तालुका अध्यक्षा अश्विनीताई ठाकूर तसेच भागुराम गायकवाड, रामलाल जयसवाल, प्रदीप गायकवाड, यश गायकवाड, शिवकुमार गायकवाड, निशान गायकवाड, महिला अध्यक्षा शशिकला ताई गायकवाड, कांताताई शिंदे, यमुनाताई गायकवाड, पुष्पाताई खरात, छायाताई मोरे, सुलभाताई दामले, लताताई शिंदे, तरुताई गायकवाड, दीक्षाताई शिंदे, पूर्मिलाताई खरात तसेच क्रांतीनगर ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस सचिन कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुनील शिंदे यांनी केले. शेवटी सरंत घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
बोला सर.
आजचं हे 14वे पुष्प या ठिकाणी संपन्न झालं. पेण तालुक्यातील घराघरामध्ये, खेड्यापाड्यामध्ये असे विचारवंत केंद्रीय शिक्षक की ज्यांच्या माध्यमातून सहज विचार लोकांपर्यंत पोचतात आणि त्याचं ते अनुकरण करतात, अशासाठी अशा लोकांचा मला सहभाग लाभतोय. आणि पेण तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून होत असलेल्या वर्षवास धम्मप्रवचन मालिकेला जो प्रतिसाद मिळतोय, त्या प्रतिसादातून खऱ्या अर्थाने आम्हाला पोचपावती मिळते की आम्ही करत असलेले काम तथागतांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जेव्हा जगापर्यंत घेऊन जातोय, लोकांपर्यंत पोचून जातोय आणि त्यातून मिळाला जो आनंद आहे तो खऱ्या अर्थाने आम्हाला प्रेरणा देतोय. या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून होत असलेल्या कार्याचं खेड्यापाड्यामध्ये उत्स्फूर्तपणे स्वागत होतोय. हेच खरं धम्मकार्य आहे आणि त्याच्यातच खऱ्या अर्थाने आम्हाला समाधान मिळतोय अशी माझी भावना आहे.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून पेण तालुक्यामध्ये श्रमण बुद्ध विहार क्रांतीनगर या ठिकाणी आज 14वे पुष्प होतं. या पुष्पाचं आयोजन श्रमण बुद्ध विहारचे अध्यक्ष सुनील शिंदे व सर्व कार्यकारिणी कमिटीने केलं होतं. साहेब, आपल्यासमोर आहेत जाधव साहेब आहेत. जाधव साहेब, आजचा विषय काय होता आणि त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः ह्या ठिकाणी क्रांतीनगर मधील असणारे श्रमण बुद्धविहारचे सर्व कमिटी, महिला कमिटी आणि पुरुष कमिटीचा प्रथमतः सविनय जय भीम. आणि या ठिकाणी ज्यांचे नियोजन या ठिकाणी होते, ह्या कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय सुनील शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजचा कार्यक्रम 14वे पुष्प संपन्न होत असताना खरं तर या पेण तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष, त्यांच्या समेत असणारी संपूर्ण कमिटी, ह्या कार्यक्रमाचे तालुक्यामध्ये सर्व नेतृत्व करणारी कमिटी या ठिकाणी आहे. आणि खरं तुम्हाला सांगायचं म्हणजे या ठिकाणी 14वे पुष्प गुंफत असताना आज क्रांतीनगर या ठिकाणी 14व्या पुष्पामध्ये विषय आलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यामध्ये पहिली क्रांती महाड या ठिकाणी घडवली आणि त्याचवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 मार्च 1927 साली अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना केली. समता सैनिक दलाची स्थापना यासाठी केली, या समाजाला सुरक्षक म्हणून तर झालं, परंतु या समता सैनिक दलाच्या आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तळ्याचा सत्याग्रह आणि मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृती आणि सत्याग्रह यासाठी केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश या ठिकाणी आहे की समता सैनिक यासाठी तयार झाली पाहिजे, या देशामध्ये, या राष्ट्रामध्ये असणाऱ्या समाजामध्ये विषमतेचे बीज रुजणारे ते नष्ट करण्यासाठी समता सैनिक दल हे काम करणार आहे. आणि अशा पद्धतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे जेवढे आंदोलन झाले, देशव्यापी झाले, राष्ट्रव्यापी झाले, त्या त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीच पोलीस बंदोबस्त घ्यावा लागला नाही. तो सर्व सुरक्षा कवच म्हणून बाबासाहेबांनी निर्माण केलेला समता सैनिक दल या सर्व आंदोलनामध्ये आणि धर्मकार्यामध्ये यशस्वीरित्या सहभाग घेऊन समाजाला आधार देण्याचं काम केलं.
नक्कीच, धन्यवाद साहेब.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.